दरम्यान Parinay Fuke यांच्या वक्तव्यावर शिवसेनेचे नेते Deepak Kesarkar आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Arvind Sawant यांनी प्रतिक्रिया दिली. पाहूयात.
Parinay Fuke यांनी असं वादग्रस्त विधान केलंय की शिवसेनेचा बाप मीच आहे.
एक गोष्ट अशी आहे की एखाद्या कोणीतरी केलेल्या विधानाला ते पक्षाचं विधान म्हणून बघता कामा नये. ते माझे मित्रच आहेत, परंतु अशी विधानं करण्यापासून सर्वांनी संयम राखला पाहिजे. शेवटी युतीचं शासन आहे, लोकांच्या खूप अपेक्षा आपल्या सरकारकडून आहेत, खूप मोठ्या बहुमताने आपल्या सरकारला निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांची जास्तीत जास्त सेवा कशी होईल आपल्या सरकारच्या माध्यमातून याच्यावर आपण भर दिलं पाहिजे. शासनाचे कार्यक्रम आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत आणि त्याच्याबद्दल योग्य ती प्रसिद्धी सुद्धा जास्त करून शासन जे चांगलं काम करतंय त्याची केली पाहिजे असं मला वाटतं.
फुकट गेलेली माणसं आहेत ती, ना विचार आहे ना आचार आहे. ते असले धा असली विचारसरणी ज्यांची आहे ते समाजाचं काय भलं करणार? आणि म्हणून आपण अशा लोकांकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. मी आपल्या माध्यमाने सांगेन, अशी माणसं ज्यांच्यामुळे प्रदूषण निर्माण होतं वैचारिक, सामाजिक, त्या लोकांपासनं जरा दूर राहिलेलं बरं. अशा लोकांना प्रसिद्धी देऊ नका. फुकट गेलेली माणसं आहेत ती, त्यामुळे ते देवेंद्रजींना विचारायचं, हा कसे सांभाळता या फुकट गेलेल्या माणसांना, आणि याचा बाप कोण फुकेचा, तो देवेंद्रजींना विचारलं पाहिजे.